बहुजन चळवळीचा दीप विझला, मनोजभाऊ कोटांगले यांच्या स्मृतीला ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्यामार्फत आदरांजली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm TV news मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा साकोली तालुक्यातील एकोडी येथील स्मृतिशेष मनोजभाऊ कोटांगले यांच्या राहत्या घरी बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे व प्रदेश सचिव दादाराव उके यांनी भेट देऊन कोटांगले परिवारास सांत्वन व्यक्त केले. यावेळी स्मृतिशेष मनोज भाऊ यांच्या आई फुलनबाई कोटांगले, वडील एकनाथ कोटांगले, पत्नी मोहिनी कोटांगले, मुलगा तेजस कोटांगले व भाऊ भावेश कोटांगले यांचे स्वागत प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. सोबतच कांशीराम साहेबांसोबत सायकल मार्च व मंडल आयोग लागू करो अभियानात सहभागी हुसेन मेश्राम तसेच हत्ती पेंटिंग करणारे रवी कोटांगले यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास बामसेफ संघटनेचे पदाधिकारी अरविंद नागदेवे सर, नगराळे सर, विक्रांत भवसार सर, माजी जिल्हाध्यक्ष पांबिरजी, माजी प्रदेश सचिव दिलीप मोटघरे तसेच कार्तिक मेश्राम, विधानसभा अध्यक्ष साकोली, सुखराम जांभूळकर, राजकुमार मेश्राम, फिरोज कोटांगले, कैलास जांभूळकर, टिकाराम दुर्गकर, राधेश्याम नेवारे, तीर्थनंद महाराज, प्रशांत कोटांगले, भारत जांभूळकर, शैलेश भैसारे, रुपेश कोटांगले, कुंदा जांभूळकर, वर्षा मेश्राम, ललिता कोटांगले, भारती कोटांगले, यशोधरा कोटांगले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे म्हणाले की, स्मृतिशेष मनोजभाऊ कोटांगले यांच्या निधनामुळे बहुजन समाज आणि चळवळीची मोठी झाली मोठी हानी झाली आहे. त्यांच्या कार्याची पोकळी भरून निघणे कठीण आहे. या दुःखाच्या प्रसंगी आम्ही कोटांगले परिवारासोबत आहोत आणि बहुजन समाज पक्ष सदैव त्यांच्या पाठीशी उभा राहील. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्तिक मेश्राम यांनी केले तर आभार प्रदर्शन भावेश कोटांगले यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.